हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत उपवासाचा ढोकळा. हे पहा, अगदी मऊ असा होतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. बघा, मी इथे दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, दोन चम्मच ठोकरा साबुदाणा मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि दीड वाटी रवळीचं पीठ म्हणजेच आपली भगर भगरीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही आणि थोडंसं खायचं सोडा. हे आता आपण एकत्र मिक्स करून घेऊ. हे बघा, मी जास्त बारीक नाही केलेलं, थोडं जाडसरच ठेवलं आहे. दोन चम्मच इथे वर आपल्याला पीठ घालायचं आहे साबुदाण्याचं, दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट, थोडा खायचा सोडा, बघा थोडं चवीपुरतं मीठ, थोडं लाल तिखट. हे आता आपण एकत्र मिक्स करून घेऊ. हे बघा, मी आता हे मिक्स करून घेतलेले एकत्र. यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालणार आहोत. बघा, आता हे पण आपल्याला पूर्ण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी सगळं मिक्स करून घेतले. बघा, त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घातले. तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही थोडं थोडं पाणी घालू शकता. हे आपल्याला बॅटर जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं. हे बघा, हे अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, पाहू शकता तुम्ही. हे आता आपल्याला पाच मिनिटासाठी बाजूला ठेवू. हे बघा, मी इथे पाणी आपलं उकळायसाठी ठेवलेलं आहे. मी इथे एक कुकरचा डबा घेतला, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपलं हे बॅटर टाकूत. हे बघा, हे आपल्याला थोडंसं हा हाताने असं हलवून घ्यायचं आहे, कारण की आपलं एकाच साईडला नाही बसणार, असं सगळीकडून सारखं होतं. बघू शकता, आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. आपण आता हे त्याच्यावर ठेवूत. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच शिजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. हे बघा, दहा ते पंधरा मिनिटे झालेले आहेत. आपला ढोकळा एकदम छान शिजला आहे. आपण एकदा चेक करू. पहा, मी चम्मचच्या सहाय्याने करते, हाताला चिटकत नाही, म्हणजेच आपला ढोकळा झाला आहे. हे आता आपण गार होण्यासाठी बाजूला ठेवू. बघा, मी हे बाजूला ठेवला होता, याच्या कड्या पण मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. पाहू शकता तुम्ही, मी काढून घेते. हे बघा, किती छान आपला ढोकळा तयार झालेला आहे. पहा, असा ओळखू पण येत नाही कशापासून केला आहे. आपण इथे तडका देण्यासाठी मी इथे पळी ठेवलेली आहे, त्यावर थोडं तेल टाकते. त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, मी आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालते.
हे पहा, आपल्याला हिरव्या मिरच्या छान तळू द्यायच्या, त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं. बघा आपल्या मिरच्या तळलेल्या आहेत, आता आपण त्याच्यावर सोडून घेऊत. हे बघा, मी याच्यावर हे पूर्ण सोडून घेते. किती छान आपला ढोकळा दिसायला बघा. आता आपण कट करून बघू. एकदम असा मऊ मऊ आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.